तर हॅलो मित्रांनो, चला आज दाखवतो आपला दिवसभराचा काय जेवण बिवण मस्तपैकी होतं त्या. तर चलो तुम्हाला सगळं दाखवतो आई काय करते. आज सोनाली पण आले ना, माई पण आले घरी. तर काहीतरी स्पेशल आई भाजी बनवायला लागले ना. सोनाली बनवल का नाही तर काय माहीत, मग कमेंटमध्ये.
स्पेशल नाही, आईसला चिकन आणलंय आपण, कारण की आईस बोलत होती.
हम्म, तर आई बोललेली आई बोललेली की चिकन आणत नाही आणत नाही, त्याची मुला चिकन आणलाय. तर आज आई चिकनची भाजी बनवून दाखवल काहीतरी.
आता कमेंट करू नका असं.
ना आता कमेंट करा मला परत काय ते. तुम्ही ते दिवशी पण मला सांगत होता का नेऊन द्यायची बाला, एवढी आई सांगते तर. तर बघू आता. आई ना माई लागले आग पेटवायला. तर आया तुला प्यार कर का नाही का माई? नाही. हम्म, तो व्हिडिओ.
करताव ना तर नाही
तर आई सांगते का प्यार करते ना, माई सांगते का नाही करते. तर आता दोघींचा त्यांचा काय भांडण आहे ते त्यांनाच माहीत ना ग माई, काय भांडण आहे?
भांडण अन अन एक पप्पा घे पडला पडला.
<laughs> तर चला आग पेटवली, आता मी भाजी बनवून घेतो, भात बनवून घेतो. तर सोनाली बा काय काय साफ करायचे लसूण नदी.
<laughs> आज तू लयशील लयशील का जाशील? हो.
<laughs>
पिता पाहिजे मला.
तर इथं यो बसलाय डोशी, सोनाली सॉरी. आणि आता तांदूळ धुवायला लावलं,
ते घरचं तांदूळ ते पण ते धुवायला लागतच.
घरचं तांदूळ कार. तर चला ना आता बायको लागले भाजी बनवायला, कापायला टमाटर बिमाटर कांदा बिंदा. माई इथं पैसे दाखवायला लागले मला ना, आई लागले इथं भात ठेवायला
आईचं अख्खा जेवण बनवलेले अगोदरच.
ना.
फ्लावर, अजून काय काय आत्ता बनवलं?
हम्म
यो सकाळचा तो डब्याला करेल ना
हम्म
दुधी
दुधी
ना भाकरी विसऱ्या कुठल्या ते आणि ते
सा. तर लागल्यात आज बनवायला स्वयंपाक दोघी मिळून. बरेच वर्षाची काय ते ते फक्त कापून द्यायचा, बायको काम करल, बाकीचं आईच करल का भाजी करल तर आज काय माहीत. कांदा कापायला लागले, हात नको कापू
एकदम वर्ष वर्ष धीर.
ना. यो मिठाचा डबा इकडे वेगळाच ठेवेल,
ते झाडा मीठ आहे ना.
भातात टाकलाय.
हा.
तर एक कांदा कापायला पंधरा वीस मिनटं झालं हिला ना. आईने एवढ्याला कापला असता तर कचकच कच कापला असता ना ग.
हो. हम्म.
तर बघ आई बघायला लागले का काय सुनस माझी कशी कापायला लागले,
हम्म.
अशी कशी सुनस एवढी स्पीडवाली.
तेला सवय नाही ना.
तर आई साईड पण घेते पटकन, माझी साईड नाही पटकन.
तर नाही सगळ्यांचीच साईड घे.
हम्म. पण माझी कमी घेते साईड.
हम्म. तुझी पण घे ना.
हम्म.
नोट द्यायची ना.
मी असा काप कांदा दे, मी तुला कापून दाखव.
तर आता तर आता आता सुनसला कापून दाखवायला लागला तिथं कशी कांदा कापते.
थांब तर तो पाय यो तिला सवय नाही ना,
हम्म.
तर आता आई कांदा कापायला शिकवायला लागले पटापट असा.
असा पण मी काप.
तो तिकडं बघते, तिकडं
मी मुरली का पण नाही पाहत,
हम्म असा आई इकडे बघून पण कापते बघा
कापते.
मला सवय पडेल ना.
असा. हा, आज सुनसला लावलाय आईसने कांदा कापाय शिकवायला.
मी असा कांदा कापायला लागलो ना का सवय पडेल मला असा, तरी पण इकडं तिकडं पाहून तरी कापा.
हम्म असा तर बघितलास कसा कांदा कापायचा होती बघा. सुनस लागले बघायला.
पाहिला
हम्म.
अशा प्रकारे शिकवला कांदा ना टमाटर पण आता शिकवल. हम्म
ये काय मला सवय पडेल ना, तिला काय सवय नाही.
हम्म बघा असा तिला सवय पण चाकू का काय तर
हम्म
चाकू खल विली खाल नाही, विली आहे आमचे पण आहे असा.
तर त्याला पहिली गोष्ट तर विली नाही मुरली बोलतात.
मुरली.
हम्म विली ती भात ती बारीक असते ती विली ना ग,
मग विली कशाला बोलतो?
हम्म
ही मुरली.
मुरली.
चा कापून दिला नाही बघा तोंडाकडे बघते सुनसचे काय ना सुनस आईची तोंडाकडे बघून असते. तर असा दोघींचा चालू आहे. तर चलो आता चिकनमध्ये शेकटाच्या शेंगा टाकायच्या आहेत. तर आई गेले शेंगा पाडाय. तर बघू उन्हाउन्हात कशा दिसतात. तर आणि शेंगा या वर्षी लई कमी लागल्यात. तर बघा नाही लागले चढायला आता शेकटावर डायरेक्ट खतरनाक. आता शेकटाच्या शेंगा पाडून घेतो पटापट. चला मी पाडतो, मी चढताव नाही तर नाही तर तुम्ही परत कमेंटमध्ये मला फारच तुम्ही हेडकावता मित्र होते मला कमेंटमध्ये नुसतं नुसतं मला हेडकावता, आईला लाड नाही या नाही त्या नाही ना. आई पण लगेच बाता सांगून टाकते ना काय पण व्हिडिओत, त्याच्यामुळं तुमच्या मला हेडकावण्याला ऐकायला लागतात मित्र हो. तर माझ्याबद्दल पण जरा चांगला विचार करा, मी एवढा पण वाईट नाही, तसा मी चांगला आहे काय ग.
आता ते पाहत होतं मला काय माहिती.
तर ते <laughs> आईने आता परत तू साईड नाही घेतली माझी. आता बोलतो ते बघत असतील तर त्यांना समजत असेल. तर काय बोलू तुम्हाला मी मित्रा, तुम्ही तरी साईड घ्या माझ्याकडे.
बस झाल्या ना, बस झाल्या त्या.
बरं तर झालं फायनली दोन शेंगा माझ्या हातात आहेत, एक तिथं अडकलेला आहे, नाईने तिथं काडी पुरवलंय परत. तर चला त्या पण पाडून घेतो. तर किरणा लागत्या उन्हा मुलं ना, मला जरा सवय नाही ना काडी बिडी पकडायची, त्याची मुलं मी ती लास्टची पाड लास्टची हा होती
ती विजगली ना ती,
विलगली आहे काय? हा हिलव फाटा हिलव, हा पडली. तर चला आता पाडून घेतो शेंगा. तर झाल्या या शेंगा पाडून आता आमच्या. धर या दोन.
ते त्यावर अडकली गेली,
हम्म ठीक आहे धर.
त्यावर नाही पडायसारख्या दिसत.
क्या त्या हा पण त्या उन्हात दिसत नाही.
बस होती ना.
बस बस फार झालंय.
आई बघा काय घेते इकडं. तर चला भात पण बघायला लावला, नाही तर शेकटाच्या शेंगा ठेवल्यात. तर आता भाजी बनवू. गॅस आहे का चुलीवर भाजी पण?
आहे गॅस. जेवण चुलीवरच रांध.
हम्म.
भाजी पण चुलीवर केली तर टेस्टीच दिली.
तर कर बरं तू. कधी पण सांगता चिकन बिकन धुवून ठेव तर धुवत नाही काय नाही. कधी आता मी चार पाच वेळा हिला सांगलाय.
मी सुनाशिनला करणार आहे का?
आई बघा सुनासलीला का आम ऐकत नाही.
नाही, मी ऐकत त्यांना.
आई तिघी सुनासांना पण कारण ऐकत नाही मी काम करायला.
हं, ते येथील बसून रसतील तसं आपले ना आम्ही कोठाशी आलो का लगेच काम करायला सुरुवात.
हम्म. असा त्यांना नाही ऐकत ही ती शहरातली बा सुनसलं काय ऐकल काय काय.
हं. समान. हं, तर त्या येथील बसतील.
हम्म.
आपले नाही, आपले पहिल्यापासून आपले बारीक पोरं होती ना, तर पहायचा झोलेत पोर जागला आहे का निजेल आहे का, त्या उठवत होता आपले काम करत घ्यायचा.
हम्म. हम्म.
तर त्या येथील तर बसून राहती डोंगरा बोंगराची शेतावरशी येते तरी बसून रसती.
हा. असा.
ताव आपले साथ हा निजला आहे तर ताव घडी बघ काम करत आहो का उठला का मगा घ्यायचा.
हम्म. तर चला आता आईला शेंगा पटाक कटक कटक करून घेऊ दे पटापट मस्तपैकी.
माझा यो हा अंगठ
अरे धीरे अशीच शेंगाणार तीस रुपयाला जुडी.
हम्म. तर आज खानावलीला शेंगा होत्या पण तीस रुपयाच्या पाच होत्या, तर आम्ही नाही घेतल्या.
एवढी गर्दी होती, गर्दी यायला लोकांची.
हम्म. अजून शेंगा नाही ना या वर्षी जास्त, त्याच्यामुळे त्यानं का.
जेवलाच आहे का काय तर आता पुढच्या फार बादथी
हम्म. हम्म.
आणि कमावलं असते.
का
दुसरा काय राहील त्या नाही ग्रुपवर सांगायचंय.
हम्म. तिला चिकन काढायला सांगला तर मला वाटतं तिने तिथं थैली तो उघडून ठेवला काय ते परत तर परत बघायला लागले काय करू ना काय नाही. <coughs> ते बघा.
ते आता त्याच्यात नको तारी आपली शेंगा धुवून काढू ताव.
तर ते ह्याच्यात धुवून काढायचं ना, कशात काढायचं?
हम्म.
हा चोलून धुवायला लागते ते ये चोलून चोलून धुव ते म्हणजे त्याला कसा धुसार ना.
हम्म. धूल राह त्याच्यामुळं चोलून जाऊ, चोलता येतील का नाही ते.
हम्म. चोलून धुव
तर नाही एवढा येणार चोलताना.
असा धुव.
तर बघा माझ्या आईसमोर पण मला हेडकावते.
मी काय बोललो आता, काय हेडकावलं नाही धरलं गेलं काढ.
तर बघा लगेच डोलं काढून दाखायला लागले.
तू काय ना काय नको सांगू ते व्हिडिओ म्हणीस आता आई.
आता आया कशी मला लगेच माझं व्हिडिओ सांगा का मला व्हिडिओतच कमेंटवर सांगत लोक चिकन बिकन नाही देत. <laughs> तसं तुला तुला पण सांगायला पाहिजे ना काय काय.
हम्म. तर तू काढूस तर सांगस तर व्हिडिओ चिकन तर बरं चिकन आणतास तर फार भारी लागता ना कोणीच.
<laughs> पण आज आणला ना, आज आणला का नाही सांग, आज इच्छा पूर्ण केली का नाही सांग.
हा तर मी सांगला ना आता तू केली ना.
हा तर आज सांग का आता नको सांगू कोणी कमेंटमध्ये माझ्या पोराला.
हे आता नको सांगू, तो आणत ना होता त्याची करता ये तरी कामाच ये ना.
<laughs> हे.
इकडं कसं आहे सहार नाही ना, भाजीवर हिंडल तर भाजीत नाही मग नाही तर आमटाशीच आमटाशीच जेवायला लागत त्याला.
हम्म. हम्म, त्याची मुलं.
हम्म. तो सहाराशी येत घेऊन येतात होता.
हम्म.
तर आम्ही तर एक इथून आणली खानिवलीवरून.
कातडी पण दिली ते अशी चिकन देतात तर खानावलीवरून आला त्याची मुलं. राहू दे मोठंच, किती कापशील शिजल त्या.
हम्म.
राहू दे, आहे तसंच राहू दे, परत कशाला नुसती जी करते धावपळ रबडसारखा.
एवढं मोठं ते ठेव.
हां राहू दे राहू दे.
नको कापू दे, शिजतील लवकर चांगलं.
हां तर चला चिकन कापून घेऊ दे पटापट कटिंग करून.
आईला संध्याकाळची पुरल भाजी.
संध्याकाळच्या इकडं भाजी नाही निलायची ना.
हम्म.
हम्म हम्म.
तर आता झाला चिकन पण कटिंग झाला, आईने लहान पीस करून घेतलं. तर चला आता भाजी करू.
आपल्याला काय माहित नाही ते त्याला टाकायला.
तर चला अजून काय आईने आता तेलावर टाकला आहे काय काय तेल टाकायला लावला काय काय ना किटली
किटली ती या खपेल होता ना, तर काल बाजारात नेली ती ना, तर बा म्हणजे पिशवीत पिशवी एक लिटरची ना, तर किलो घेतला सुट्टा.
असा. हम्म. असा ठीक आहे.
हा, तर यामध्ये एकशे साठ रुपये का कसा घेतला, तर जरा खूप बाटली भरायची, तर त्याच्याकरता बाटली आणेल ते.
हम्म.
मग ही किटली इकडं रिकामी आहे, आणि या बाटलीतच खपवायला लागेल.
हम्म.
पिशवी आणली का किटलीत ओतून ठेवा, समजलं?
हम्म, ठीक आहे, समजला. लसूण पण टाक, लसूण पण टाकून घेतली ना. तुम्हाला या आवडला उजेड आईने केलेली त्याच्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचा. चला आता मसाला वगैरे टाकून घ्यायला लावला. दोन चम्मच टाकलं, तीन चम्मच टाकलं. ती पद्धत बघा, थोडी पाणी टाकायचा बोलतो.
हम्म, पाय
हम्म
हां
हे थोडा पाणी टाकला ना का सगळा खिमा झाला.
मसाला. हम्म हम्म. हम्म.
नसा सुनसला दाखवायला लागले आई अशी भाजी करायची. तर आमची वाटणाची भाजी असते शहरात, इकडं भिवंडीची आमची वाटण बिटण नाही, इकडं नॉर्मल भाजी असते. तर चला आईने टाकला सगळा चिकन शेंगा वगैरे, आता मिक्स करून घेईल ना का.
आपली कशी गरीबाची आमची गरीब परिस्थिती, खोबरा वर्षाची पण टाकत नाही.
हम्म, तेच. तर चलो आता झालं टाकून भाजी बिजी एकदम कडक. आता पाणी टाकला बघा, कलर बघा कसा आला भाजीला.
एक नंबर. तर चलो आता शिजल थोड्या वेळात.
आता शिजल ती. तर तिकडे बसून राहत.
हां, तर आई मला सांगते का बसून रे आता, जास्त कटकट नको करू इथं व्हिडिओचं आहे.
म्हणजे जेवाय आता.
असा ठीक आहे. तर चलो. तर मित्रांनो मला पण कधी ओळखत जावा व्हिडिओ, मी पण कुठं कुठं फिरता तर मला पण ओळखत जावा जरा, मला वाईट वाटतं.
मला पण ओळखा.
आईसलाच सगळी ओळखतात. आई बघा कशी हसते, कशी हसते. तर आईसलाच सगळी चाय बी विचारतात, मला कोण नाही विचारत. काय ग?
अरे ती आईच तशी आईच भेटली ती एक, ती आपली मुंबईवरशी आली ती ती तर ती तशीच होती.
हम्म. हम्म. तर बघा मित्रांनो, शेगाडी शेंगा ना चिकन भाजी किती भारी झाली, एक नंबर खतरनाक क्वालिटीवाली झाली भाजी बघा.
काय सांगतो? जा हात धुवायला. तिकडे जाऊन धुवा. तू तू करतो.
तर भाजी बघा किती भारी झाली, एक नंबर कडक. चला आता आई भात वाढून घेते, तुम्हाला भाजी तर दाखवली, आता भात वाढून घेऊ दे एकदम. ए त्याच्या चिव हात पाय
पोचलं जेवण.
तर आईने फायनली वाढली भाजी आता. तर या मित्रांनो जेवायला तुम्ही पण, बघा कशी भाजी वाढली.
एक नरम दे का आत्या याच्यात थोडासा रसा,
तर चलो आता जेवण वाढू दे आणि आता आम्ही जेवण करून घेतो मित्र हो, तुम्ही पण या जेवायला.
थोडासा रसा दे.
तर चला डायरेक्ट आता व्हिडिओ इथंच आपण संपवू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye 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 आत्या, बाय कर.
तर या तुम्ही पण जेवायला, शेकटाच्या शेंगा खायला. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. जेवायला या तुम्ही पण, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
धर्मामध्ये.